बागलाण तालुक्यातील आराई येथील KBH महाविद्यालयाच्या वतीने आराई गावातून मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आले. उद्या होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मतदानाचा टक्का वाढावा व नऊ मतदारांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घ्यावा या उद्देशाने ही जनजागृती करण्यात आली. आराई गावातील प्रमुख मार्गावरून ही प्रभात फेरी काढून गावातील सर्व नागरिकांनी मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे असे आवाहन महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी केले. तसेच मतदान का करावे याचे महत्त्व उपस्थित नागरिकांना पटवून देण्यात आले. या मतदान जनजागृती अभियानात KBH विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, पालक यांच्यासह विद्यालयाचे मुख्याध्यापक TP Pawar व त्यांचे सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते कैलास पवार तसेच आराई येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळी.